गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजच्या छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला मस्त जाऊ देत. तर सकाळी सकाळी बॅग भरून आणि आम्ही आवरून कुठे निघालो आहे, तर हो सांगणार आहे मी कुठे निघाले. सकाळचे वाजलेले आहेत सात आणि सर्वप्रथम स्वामींचं दर्शन घेतलं मी आणि स्वामींना सांगितलं की आम्ही येतोय तुमच्या दर्शनासाठी. तर तुम्हाला समजलंच असेल, तर हो आम्ही निघालेलो आहोत अक्कलकोटला स्वामी दर्शनासाठी. तर आम्ही सगळेजणं चार कपल मिळून दोन कार घेऊन इथे रेडी झालेलो आहोत. आम्हालाच यायला लेट झालं, नेहमीप्रमाणे आम्हालाच माझ्यामुळे यांना पण उशीर होतो. ही आहे माझ्या मैत्रिणीची मुलगी तन्वी आणि तिला मी काहीतरी विचारत होत्या, मला आठवत नाही. सो सगळे रेडी झालेले आहेत आणि आमची वाट बघत होते. तर एका कारमध्ये आम्ही चौघींना बसायचं होतं, म्हणून इथे रुपालीताईचा मुलगा तनिष, त्याला आम्ही पलीकडच्या कारमध्ये पाठवलं. सो तो चिडला होता तिथे. सो फायनली आता वाजलेले आहेत, मला वाटतं नऊ साडेनऊ वाजले असतील आणि आम्ही जवळजवळ दहा पंधरा किलोमीटरचा प्रवास उरकून पुढे येऊन मुलांना भूक लागली होती, त्यामुळे नाश्त्यासाठी इथे थांबलेलो आहोत.
करायचं काय होतं याला? शूट करायचं तिला हे बनवायचं.
काय मागवलंय?
होय, मिसळ पाव.
मिसळ पाव.
अच्छा, उत्तप्पा आहे.
हो, उत्तप्पा मागवलाय मी. कसं आहे? छान आहे.
मला पराठा वाटला.
डुबू इकडे बघ, काय खाती?
मसाला डोसा आणली.
लाईव्ह एक्सप्रेशन घेत. त्यानंतर तब्बल आमचा जवळजवळ सात तासाचा प्रवास पूर्ण करून आम्ही सूर्य मावळतेच्या वेळेला आम्ही गाणगापूरमध्ये येऊन पोचलो आणि अंधार पडतच होता, त्यामुळे आम्ही पटापट दर्शन घेतलं आणि आम्हाला अक्कलकोटला पोचायचं होतं. तर पहा इथे आम्ही जवळजवळ अकरा साडे अकरा पावणे अकराला मे बी आम्ही अक्कलकोटला पोचलो आणि वाटलं की आता इथे दर्शन मिळतंय की नाही बघावं आणि अक्कलकोटमध्ये स्टे करणार होतो आम्ही.
पावणे अकरा वाजलेत, आम्ही खूप थकलोय आता.
दादू थकलाय खूप आणि आता आम्ही आधी अन्नछत्रमध्ये जाणार आणि पहिला पोटोबा आणि मग विठोबा. <laughs> तर आमच्या सहमताने विचार ठरला की दर्शन घेण्या अगोदर सगळ्यांना खूप भूक लागली होती, सगळे थकले होते, तर आम्ही अन्नछत्र सुरू असल्यामुळे आम्हाला नशिबाने अन्नछत्र सुरू मिळालं आणि आम्ही अन्नछत्रामध्ये जाऊन जेवण केलं, प्रसाद घेतला. प्रसाद पण खूप उत्तम होता. वरण भात, टोमॅटोची भाजी, चपाती असा प्रसाद होता आणि आम्ही प्रसाद घेतला आणि त्यानंतर डोअर बंद झालं, म्हणजे प्रसाद त्यांनी थांबवला. सो आम्ही नशीबवान होतो की स्वामींचा प्रसाद आम्हाला मिळाला. त्यानंतर बघा इथे बाहेर येऊन आम्ही जस्ट विचार करत होतो की आता मंदिरात आपल्याला दर्शन मिळेल का, विचारलं नाही तर मंदिर बंद झालं होतं. जवळजवळ पावणे बारा वाजत आले होते. सो आम्ही अक्कलकोटमध्ये स्टे करण्यासाठी रूम ऑलरेडी बुक केली होती आणि त्यानंतर मग आम्ही रूमवरती गेलो. चला मग आता भेटूया नेक्स्ट डेला.
Good morning all.
Good morning.
सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्यात, फक्त हे दोन कार्टून राहिलेत आंघोळीचे, माझा दादू आणि रुपाली ताईचा दादू, आणि हे एक राहिली नाही का. दुबी बघ कसली पटकन रेडी झाली. दुबू दुबू बघ ना, ती झोप नाही गेली अजून तिची. आता आम्हाला दर्शनासाठी जायचंय. सगळ्यांचं सगळं आवरलेलं आहे आणि आम्ही आता रूम चेकआउट करून रूममधून बाहेर पडतोय. हा होता बंगलो जिथे आम्ही एका रात्रीसाठी राहिलो होतो. तर तिथे आता बऱ्याच जण विचारतील नंतर मला की किती चार्जेस घेतले. तर आम्ही दोन रूम बुक केल्या होत्या आणि दोन रूमचे आमचे जवळजवळ तेवीसशे रुपये त्यांनी घेतले होते. सो चला मग आता आम्ही दर्शनासाठी मंदिरात निघालो आहे. डोकं जरा फ्रेश करण्यासाठी इथे मस्त असा कडक चहा घेतला आणि त्यानंतर मंदिराकडे निघालो. नॉर्मली मंदिराच्या आवारात आल्यानंतर लगेच असं स्वामींचे तारक मंत्र, स्वामींचे सॉंग्स ऐकायला मिळतात. इतकं प्रसन्न आणि छान वाटतं. तिथल्या बाजारपेठा किंवा मार्केटमध्ये खूप सुंदर वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या नवऱ्याने मला गजरा घेऊन दिला, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि इथे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला, त्यांनी ते मी नव गजरा माळत होते तेव्हा त्यांनी ते शूट केलेलं आहे. मस्त हॅपी वाटलं. जसं म्हणतात ना की गुलाब देणाऱ्यापेक्षा गजरा देणारा खूप भारी आणि परमनंट असतो, तो प्रकार आहे. इथे अक्कलकोट स्वामींच्या दर्शनाला सुद्धा बऱ्यापैकी लाईन होती, तर आम्ही इथे लाईनमध्ये थांबलो. हार्डली आमचं वीस ते पंचवीस मिनिटामध्ये स्वामींचं दर्शन झालं. मुलं खूप एन्जॉय करत होती, मस्त एकमेकांशी गप्पा मारत होती. सगळ्यात बेस्ट तनुली, तन्वी खूप एन्जॉय करत होती. मेन लाईन क्रॉस करून आता आम्ही गाभाऱ्यामध्ये एंट्री केलेली आहे. म्हणजे इथून खरं सुरुवात होतं की आता आपण स्वामींपर्यंत पोचत आहोत. तिथे समोर जी पाटी वाचली जाते ना, श्री स्वामी समर्थ, खूप छान वाटतं. त्यानंतर हे वटवृक्ष खूप प्रसन्न वाटतं. इथे गेल्यानंतर आम्ही आरती सुरू होणार होती, जवळजवळ नऊ साडेनऊच्या दरम्यान आम्ही इथे पोचलो. तर आरती सुरू सुरू होणार होती म्हणून त्यांनी फास्टमध्ये ही लाईन पुढे घेतली
चला पुढे चला, घाबरत नका, गर्दी करू नका, दर्शन घेऊन पुढे चला. चला.
आणि फायनली आम्हाला इथे सुद्धा आरती मिळाली बघायला, दर अनुभवायला. आणि ते नॉर्मली जे साऊंड असतो ऐकण्यासाठी तो खूप प्रसन्न वाटतो. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर इथे ही जी स्वामींची मूर्ती आहे ती अगदी मन प्रसन्न करणारी आहे. त्यामुळे इथे येऊन आम्ही फोटोज काढले आणि नंतर आम्ही इथून बाहेर पडलो.
त्यानंतर जवळजवळ ऐंशी किलोमीटर गेल्यानंतर आम्ही तुळजापूरमध्ये पोचलो आणि तुळजापूरमध्ये सुद्धा खूप प्रचंड गर्दी होती. साधारणतः तीन साडेतीनच्या दरम्यान आम्ही तुळजापूरमध्ये पोचलो. बाहेरच असं कळालं होतं की चार ते पाच तास लागणार आहे लाईनमध्ये दर्शन घेण्यासाठी, पण आम्ही डिसाईड केलं होतं की लाईनमध्ये थांबूनच दर्शन घ्यायचं, शॉर्टकट दर्शन घ्यायचं नाही. सो तरी पण आमचं अडीच तासामध्ये दर्शन झालं. आम्ही दोघंही इथून बाहेर आलेलो आहोत आणि म्हटलं एक मंदिराला प्रदक्षिणा घालून त्यानंतर मला परड्या भरायच्या होत्या. घरून मी परड्या भरण्यासाठी पीठ मीठ जे काही सामान लागतं ते घेऊन आले होते आणि इथे मी शेवटी पाच परड्या भरल्या. आणि मग आमचे जे ग्रुप मेंबर होते त्यांना शोधत होतो आम्ही, शोधून मग आम्ही एकमेकांना भेटलो आणि तिथून आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघणार आहोत, कारण खूप अंधार पडायच्या वेळेला आम्ही मंदिरातून बाहेर आलो पाच साडेपाच सहाच्या दरम्यान. शेवटी इथे फोटोज काढले, फोटोज मस्ट आहेत कुठेही फिरायला गेल्यानंतर. आणि चला मग आजचा ब्लॉग थांबवते, उद्या भेटूया, कारण आता रात्री आम्हाला खूप वेळ होणार आहे घरी पोचायला. तुळजापूर टू पुणे असा प्रवास आमचा राहणार आहे. चला मग पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये आपण भेटणार आहोतच. Bye bye.